Audio Jungle. Audio Jungle.
अक्कलकोट तालुक्यातील तळेवाड बिंजगेर रस्ता अत्यंत खराब झाला असून पावसाळ्यात या रस्त्यावरून जाताना नागरिकांना खूप मोठी कसरत करावी लागते आहे. याशिवाय या रस्त्यावर ओढा वाहत असल्याने शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, दवाखान्यास जाणाऱ्या अबालवृद्ध महिलांना हकनाक त्रास होत आहे. यासाठी या रस्त्यावर असलेल्या ओढ्यावर पूल बांधण्यात यावा, रस्ता दुरुस्त करून डांबरीकरण करून द्यावे, अशी मागणी सरपंच सिद्धव्वा यल्लप्पा खाती यांनी केली आहे.
तळेवाड ते बिंजगेर रस्ता हा अत्यंत खराब असून नागरिकांना, विद्यार्थ्यांना शाले शा शाळेला जाण्यासाठी अ, खूप त्रास होत आहे आणि नदीत पाणी असल्यास विद्यार्थ्यांना व नागरिकांना कढईतून किंवा वाहत्या पाण्यातून प्रवास करावा लागतो. त्यासाठी विद्यार्थ्यांना व नागरिकांना जीवास धोका उद्भवू शकतो. यासाठी आमचे गावचे सरपंच श्री सिद्धावा यल्लाप्पा खती यांनी प्रशासनाला विनंती केली आहे की हा रस्ता आणि पूल लवकरात लवकर अ, ह्याला निधी उपलब्ध करून हे व्हा व्हायला पाहिजे. अन्यथा जर हे लवकर होत असेल तर आम्हाला भविष्यात या या संब या संदर्भात आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येऊ शकते, अशी त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आणि भविष्यात आम्ही त्यासाठी आंदोलनही करू शकतो. धन्यवाद.